हॅलो एव्हरीवन, आजच्या व्हिडिओमध्ये आपण SERICULTURE हा टॉपिक शिकणार आहे. तुम्हाला कृषी सेवकला सेपरेटली सिलेबस पॉइंट आहे SERICULTURE. जसं मागच्या वेळेस मी तुम्हाला सीड बद्दल सांगितलं, सीडचा आता हा एक हे पण अजून एक आपलं डेमो लेक्चर आहे, त्यामुळे मी तुम्हाला SERICULTURE हा वेगळा टॉपिक शिकवणार आहे. बघा, हे जे मायनर सब्जेक्ट आहेत SERICULTURE, ॲपिकल्चर किंवा सीड, हे मुलं खूप अवॉइड करतात वाचायला. मुलं फक्त सॉइल असेल, ॲग्रोनॉमी असेल, हॉर्टिकल्चर हे हे टॉपिक वाचतात, हे सगळेच वाचतात, त्याच्यामुळं सगळ्यांना त्याचे मार्क्स पडतात. पण जो हा- हे जे SERICULTURE, ॲपिकल्चर, मशरूम असेल, हे जे टॉपिक आहेत हे तुम्ही चांगले करा. दोन दोन क्वेश्चन याच्यामधून पण येतात, सो ते क्वेश्चन मेरिटसाठी महत्वाचे आहेत. ठीक आहे. सो आज आपण SERICULTURE पूर्णपणे शिकूया. SERICULTURE मी सुरुवातीला तुम्हाला त्याचे काय पीवायक्यू शिकवणार आहे सेरिकल्चरचे. तर बघा, अं, काही बावीस तेवीस ला किंवा आतापर्यंत आयबीपीएस न वगैरे विचारलेले काही पीवायक्यूज बघूया आपण, म्हणजे तुम्हाला एक आयडिया येईल की नेमकं एक्झामला काय विचारलं जाते. ठीक आहे. तर बघा, destructive polyhedrosis disease of silkworm, म्हणजे क्वेश्चन कशावरती आलाय? सिल्कवर्मच्या डिसीज वरती क्वेश्चन आलेला आहे. तर अं, तो तो डिसीज काय आहे त्याच्यावरती म्हणजे त्यांनी सिम्पटम दिलेत की काही येलोइंग स्पॉट येतात स्किनवरती किंवा पस जमा होतो, अं, त्यालाच म्हणले बघा liquefaction of also called jaundice, असं सिल्कवर्मला एक डिसीज होतो, तर त्या डिसीजचं नाव काय असा क्वेश्चन आलेला आहे. ठीक आहे, हे ऑप्शन होते, त्याच्यामधला हा ग्रॅसियरिस नावाचा तो डिसीज आहे. हा आयबीपीएस न विचारलेला क्वेश्चन आहे. आपली एक्झाम जर आयबीपीएस घेणार असेल तर ते अशा टाईपचे क्वेश्चन तुम्हाला येऊ शकतात. सो तुम्हाला हे क्वेश्चन सांगतील की तुम्ही नेमकं काय वाचायला पाहिजे. सो डिसिजेस तुम्हाला करावे लागतील. ठीक आहे. नंतर असं बघा, process of taking out thread from the cocoons to obtain silk fibre. आता हे सिल्क ऑब्टेन करायची प्रोसेस आहे, त्याच्यामधला क्वेश्चन आहे. ठीक आहे, याचं तुम्हाला मी पुढे शिकवल्यानंतर खूप छान समजेल. याचं उत्तर रिलिंग आहे. रिलिंग करणं म्हणजे काय करणं? Process of taking out the thread from the cocoon. Cocoon म्हणजे जे वर्मनी ज्यावेळेस त्याचं हेड फिरवल्यानंतर जे सिल्कचं एक नेटवर्क तयार होतं त्याच्यामधून सेपरेट करणं थ्रेड, ह्याला काय म्हणायचं? रिलिंग म्हणतात. ते तुम्हाला लास्टला मी सांगणारच आहे. पुढे बघा, मुगा सिल्कवर्म. आता टाइप्स ऑफ सिल्कवर्म वरती जर दरवर्षी आयबीपीएस ने क्वेश्चन विचारलाय. ठीक आहे. So Muga silkworm is reared on which of the following tree species. ह्याच्यासाठी तुम्हाला मी अ, मध्ये एक टेबल देणार आहे. टेबलमध्ये सगळे सिल्कवर्म, त्यांचे सगळे प्लांट्स, हे सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. ठीक आहे. तर हा मुगा सिल्कवर्म बघा सोम आणि सोलो नावाच्या ट्रीज वरती ग्रो केला जातो. ठीक आहे. आता पुढचं आहे बघा, process of unwinding silk filament from the cocoon, same again reeling. ठीक आहे, म्हणजे ते सिल्क बाहेर काढणं याला काय म्हणतात? रिलिंग म्हणतात. ते सगळं तुम्हाला शिकवतो पुढं मी. Then which of the following is known as silk protein. Silk जे असतं, सिल्क थ्रेड जो आहे तो कशा कशानं बनलेला आहे? तो प्रोटीन आणि फायबरनं बनलेला असतो. त्यातला प्रोटीन कुठला आहे? तर सेरिसिन नावाचं प्रोटीन आहे. ठीक आहे, हे पण आपण पुढे बघूयाच.
त्यानंतर बघा, Antheraea mylitta is the botanical name of the tropical tasar. Tropical, आता आपण पुढे मी तुम्हाला सगळ्या जे काय सिल्क वर्म आहेत किंवा ते ग्रो करायसाठी जे प्लांट्स वापरले जातात किंवा सिल्क वर्म वापरले जातात, तर सगळ्यांचं सायंटिफिक नेम वगैरे आपण सगळं पुढे बघूया. तर तो ट्रॉपिकल टसर असतो ज्याला म्हणतात अथेरेस अथेरेसी मायलिटा. ओके, then बघा white muscardine disease. White muscadine disease हा काय आहे? सिल्कवर्मचा डिसीज आहे. तो शीप बघा, sheep, goat, silkworm, cattle, poultry, horse असे खूप सारे ऑप्शन दिले होते. याचा करेक्ट आन्सर आहे सिल्कवर्म. ठीक आहे. आता बघा, मला कमेंटमध्ये काय मुलं म्हणतायत, सर मराठीमधून सांगा. बघा आता हे टर्म मला असं म्हणायचंय जे मराठीतून करतायत त्यांनी एक लक्षात ठेवा, तुम्हाला क्वेश्चन पेपर इंग्लिश मधून पण असणार आहे, तुम्हाला इंग्लिश पण समजतं आणि तुम्ही काय सगळा अभ्यास तुमचा डिग्रीचा इंग्लिश मधून केलेला, मराठीमधून केलेला नाहीये. ठीक आहे. क्लासिफिकेशन म्हणजे वर्गीकरण म्हणतो आपण, न्यूक्लियस असेल तर आपण केंद्रक म्हणतो, पण तुम्हाला न्यूक्लियस म्हणजे केंद्रक हे पण माहिती आहे ना तुम्हाला. सो तुम्ही ट्राय करा ना, म्हणजे तुम्ही असा अट्टहास ठेवताय की नाही असं मराठीतूनच सांगा, त्यापेक्षा तुम्ही, मी बोलताना तर मराठीतूनच बोलतोय. सो तुम्ही ट्राय करा की तुम्ही ज्या गोष्टी शिकताय ते जशा आहेत तशा समजून घ्या, त्याचं ते त्या प्रोसेस त्या पाठ करा, कारण तुम्ही हा अभ्यास नवीनच करताय ना, बरोबर का? सो ट्राय करा की तुम्हाला मोस्ट ऑफ the time तुम्हाला महाराष्ट्रात बेस्ट फॅकल्टी हे इंग्लिशमधून शिकवणारे भेटतील, मराठीमधून शिकवणारे खूप कमी लोक आहेत. ठीक आहे. सो त्यांचे लेक्चर तुम्हाला मिळाल तर वेल अँड गुडच आहे, नाही मिळालं तर तुम्ही माझं म्हणणं आहे तुम्हाला पोस्ट काढायची, so you should adapt with English also. ठीक आहे. बघा, what is the type of silkworm that breed only one time in a year? तर तो कोण आहे? युनिहोला युनिव्होल्टाईन स्पेसिस. म्हणजे आता ह्याच्यामध्ये काय असतं, त्याच्या ब्रीडिंगनुसार तो वर्षातून किती वेळा ते ब्रीडिंग करतोय याच्यावरून त्याचे हे टाइप्स पडलेले आहेत, त्याला युनिव्होल्टाईन स्पेसिस म्हणतात. ठीक आहे. तर हे सगळे जर थोडेसे पीवायक्यू झाले, याच्यावरून तुम्हाला एक आयडिया आले असेल की नेमके एक्झॅक्टली क्वेश्चन कसे विचारू शकतात. त्या हिशोबाने मी तुम्हाला आता जो पुढचं लेक्चर घेणार आहे ते त्या हिशोबाने असणार आहे. खूप छान लक्ष द्या व्यवस्थित. तुम्हाला वाटलं तर बघा तुम्ही स्वतः लेक्चरमधून नोट्स काढू शकता. तुम्ही आता हे रेकॉर्डेड बघताय, सो तुम्ही पॉज करून ते लाईन लिहून घ्यायची आणि तुम्ही स्वतःच्या नोट्स बनवा आणि खूप व्यवस्थित सिन्सिअरली अभ्यास करा, काही अवघड नाहीये. ठीक आहे. आता आपला जो पुढचा पॉइंट असेल तो <clears throat> एक मिनिट द्या मला, आपण इंट्रोडक्शन पासून स्टार्ट करूया. SERICULTURE काय आहे? ओके, SERICULTURE.
तर त्याच्याबद्दल काय टर्म्स सांगतो तुम्हाला आधी. टर्म्स मध्ये बघा, word sericulture is derived from Greek word serikos. ते काय एक्झामला काय विचारणार नाहीत, फक्त लक्षात ठेवा, हा ग्रीक वर्ड आहे सेरिकॉस, ह्याच्यावरनं तयार झालाय. सेरी म्हणजे सिल्क असतं, कॉस म्हणजे कल्चर. तुम्हाला कॉस म्हणजे त्याचं मिनिंग काय असतं? Culture. Sericulture. Rearing of silkworm for production of silk is called as dash dash dash. याला SERICULTURE म्हणतात. हा क्वेश्चन नाबार्डला एकदा विचारला होता दोन हजार एकोणीसला. काय क्वेश्चन आहे? Rearing of silkworm, rearing of silkworm for production of silk, for production of silk is called as sericulture. Okay, म्हणजे डेफिनेशन वरनं बी क्वेश्चन आला असेल. ठीक आहे. आता जर तुम्ही मलबेरी प्लांट ग्रो करताय, सिल्कवर्म ग्रो कराय, सिल्कवर्म हा मलबेरी प्लांट वरती खातो, मग प्रोडक्शन ऑफ मलबेरी प्लांट किंवा कल्चर ऑफ मलबेरी प्लांट म्हणलं का त्याला मोरिकल्चर म्हणतात. ठीक आहे, असे नाव आहेत. ठीक आहे. आता ॲपिकल्चर, हनी बी रेअरिंग करतात, हनी कलेक्ट करायचं, त्याला काय म्हणतात? ॲपिकल्चर म्हणतात. ठीक आहे, अशा काय टर्म्स विचारला जाऊ शकतात. In the larva of silkworm possess a pair of specially modified salivary gland called as silk gland. So larva आळी असते ना, लार्वा म्हणजे आळी म्हणतो आपण. सो बघा आता ॲनिमल मध्ये जे रिप्रोडक्शन असतं ते दोन प्रकार असतं, डायरेक्ट आणि इनडायरेक्ट. डायरेक्ट इनडायरेक्ट, डायरेक्ट मध्ये काय होतं की ते जे एग असतं, एग मधून बाहेर येणारा जो जी प्रोजेनी असते, जे बेबी असतो तो फुल्ली डेव्हलप असतो, त्याला लाईक हात म्हणजे त्याचे लिम्स आलेले असतात, त्याचे सगळे ऑर्गन्स प्रॉपर डेव्हलप झालेले असतात, त्याला म्हणायचं डायरेक्ट डेव्हलपमेंट. इनडायरेक्ट मध्ये इनडायरेक्ट मध्ये काय होतं, आधी तो अंडी घालतो, अंड्यामधून आळी बाहेर येते आणि ती आळी परत ग्रो होऊन तिला पंख येतात, सगळं होतं आणि ती अडल्ट बनते. याला इनडायरेक्ट डेव्हलपमेंट म्हणायचं. म्हणजे सिल्कवर्मचा लार्वा काय करतो, इनडायरेक्ट डेव्हलपमेंट करतो, लक्षात ठेवा. त्याच्यामध्ये जो लार्वा असतो, हा लार्वा पान, आपण लाईफ सायकल पुढे शिकणारच आहे, तो पानं खातो आणि त्याच्या सलायवामधून तो सलाय सलायवा सारखा एक पदार्थ सिक्रेट करतो आणि त्याचं पुढं सिल्क होत असतं. तर ते सिल्क बनण्यासाठी त्याच्यामध्ये काय असतं, स्पेशली मॉडिफाईड सलायवरी ग्लँड असतात, त्याला काय नाव दिलं त्यांनी, सिल्क ग्लँड. काय म्हटलंय, सिल्क ग्लँड. पुढं SERICULTURE मध्ये बघा, silk is a fibrous protein of insect origin. Silk हे काय आहे, हे एक फायब्रस प्रोटीन आहे. ठीक आहे, म्हणजे सिल्क हा एक प्रोटीन पासून बनलेला सबस्टन्स आहे जो फायबरस असतो. ठीक आहे, आणि इन्सेक्ट ओरिजिन आहे. बघा मोस्टली फायबर हे आपण जे बघतो वापरतो हे कुठले असतात, प्लांट ओरिजिन. आपण कॉटन पासून फायबर बनवतो, तर हे जे फायबर आहे हे कशापासून बनवले, इन्सेक्ट ओरिजिन आहे. कसं आहे, insect origin. Silk fibre consist of two types of protein, namely तिथं कुठलं असतं बघा, हे हा क्वेश्चन आलता मागाशी, आपण मागाशी हा पॉईंट बघितला. तर त्याच्यामध्ये पहिलं हे बघा फायब्रॉइन. ठीक आहे, एक मिनिट द्या मला.
हम्म. तर हे बघा, हे, हे, हे जे प्रोटीन आहे फायब्रोइन प्रोटीन, हे किती असतं? एटी पर्सेंट असतं. आणि दुसरं कुठलं आहे? सेरिसिन, हा ट्वेंटी पर्सेंट आहे. मागाच्या ऑप्शनमध्ये हा होता बघा सेरिसिन. ठीक आहे, म्हणजे की silk fibre consist of two types of protein, namely fibroin आणि सेरिसिन. फायब्रोइन किती पर्सेंट आहे? एटी पर्सेंट आहे. सेरिसिन किती आहे? ट्वेंटी पर्सेंट आहे. ठीक आहे, हा दोन हजार एकवीस ला आलेला क्वेश्चन आहे I B P S ला. ठीक आहे, सगळं व्यवस्थित करूया, छान अभ्यास करा. एक मिनिट, ओके. हम्म. आता बघा, अं, आता SERICULTURE मधला, अं, पुढच्या काय पॉइंट्स. सिल्क काय असतं? Silk is the most elegant textile आहे, मोस्ट इलेगंट, कारण तुम्ही इथं बघू शकता बघा, हे सिल्कपासून बनवलेल्या काय गोष्टी आहेत. ठीक आहे, हे बघा सिल्क, सिल्कपासून बनवलेले शॉल वगैरे आहे. So most elegant textile in the world with unparalleled granular natural sheen, त्याला एक शाईन असते बरोबर, sheen and inherent affinity for dye, म्हणजे याला तुम्ही वेगवेगळे रंग देऊ शकता आणि ते रंग खूप छान पकडून ठेवतो. लाईक हाय ॲब्झॉर्बन्स, ठीक आहे, ॲब्झॉर्बन्स चांगला आहे, लाईट वेट असतो, सॉफ्ट टच असतो आणि हाय इन ड्युरेबिलिटी, टिकायला पण खूप दिवस असतो. ठीक आहे, because of this unique feature silk is known as queen of the textile. Which of the following fibre is considered as a queen of textile? कोण आहे तो? तो आहे सिल्क. सिल्क. परत त्यालाच काय म्हणलं जातं बघा, बायोस्टील म्हणले. बायोस्टील because it's strength, ह्याची स्ट्रेंथ खूप चांगली आहे, मला बायोस्टील पण म्हटलेलं आहे. ठीक आहे, तर क्वीन ऑफ टेक्स्टाईल हा क्वेश्चन येऊ शकतो तुम्हाला कृषी सेवकला. पुढं current status of, current status of silk industry, काय करंट स्टेटस बघा. China rank first in the production of silk. China काय आहे? फर्स्ट आहे production of silk. India has the unique distinction of being the only country producing all five known commercial silk. आपण आता पुढं टाइप्स ऑफ सिल्क पण बघणार आहे. कुठले कुठले सिल्क आहेत बघा. इंडिया पाच प्रकारचे सिल्क बनवते, मलबेरी, ट्रॉपिकल टसर, ओक टसर, इरी आणि मुगा. बघा ह्या स्लाइडवरती खूप महत्त्वाचे महत्त्वाचे पॉइंट्स आहेत, तुम्ही ते पॉज करून लिहून घ्या वाटलंच तर. तर बघा इंडिया पाच प्रकारचे हे बनवतोय सिल्क, कुठले कुठले? Mulberry silk, tropical tussar, oak tussar आणि इरी आणि मुगा. ह्यातला मुगा जो असतो तो मुगा हा लक्षात ठेवा आसामचा, आसाममध्ये हे केला जातो, त्याला प्राईड ऑफ आसाम म्हणलेलं आहे. कोणाला? मुगा. हे पण लिहून ठेवा, पुढं आहे ते सगळं सांगतो. Muga which is produced only in India with a golden yellow glitter. ह्याचा कलर हा गोल्डन येलो असतो. गोल्डन येलो ग्लिटरचा कुठला सिल्क आहे तर ते मुगा आहे. Prerogative of India, India is the second largest producer of silk after China. So silk production मध्ये टॉपला कोण आहे? चायना आहे, दोन नंबरला इंडिया आहे. ओके, पुढं among the four varieties of silk produced in two thousand twenty one to twenty two, सगळ्यात एक नंबरला कोण आहे? Mulberry account seventy four percent. ठीक आहे, मलबेरी सगळ्यात जास्त आहे. Tussar four point seventeen percent, Eri twenty one point zero seven percent and Muga zero point seventy three percent. Okay, लक्षात ठेवा. साऊथ इंडियन स्टेट कर्नाटका, तर बघा Karnataka was the leading raw raw silk producer. So Karnataka हा इंडियामध्ये टॉपला कर्नाटका आहे. जवळपास अकरा sorry eleven thousand metric tons of raw silk produce is in fiscal year two thousand twenty two. ठीक आहे, तर हे असलं करंट अफेअर्स वरती क्वेश्चन आला तर येऊ शकतो की सेरिकल्चरमध्ये किंवा सिल्क प्रोडक्शनमध्ये टॉपला कोण आहे. ठीक आहे, कर्नाटका आहे. The Ram Ramanagara district in Karnataka is the largest market for silk cocoon in Asia. हे कोकून्स इथं विकले जातात, ते कोकून्स पासून परत सिल्क काढलं जातं. ठीक आहे, ठीक आहे, हे थोडंसं करंट स्टेटस होतं. बघा आपण आधी पीवायक्यू बघितले, नंतर काय इंट्रोडक्शन काय टर्म बघितला आणि करंट स्टेटस बघितलं. आता पुढच्या पॉइंटमध्ये आपण काय बघूया की सिल्कवर्म कुठल्या कुठल्या टाईपचे आहेत. ठीक आहे, सिल्कवर्म बघूया. हा खूप महत्वाचा पॉइंट आहे. ऍक्च्युली डेमोमध्ये सगळेजण बघताय तुम्ही, याच्यातूनच एखादा क्वेश्चन येणार आहे तुम्हाला. सो बघा सिल्कवर्म काय असतो, त्याची लाईफ सायकल कशी असते, हे सगळ्या गोष्टी. तर बघा सिल्कवर्म हा silkworm is the larva, actually ही एक आळी असते, हा अडल्ट आहे बघा. तर हे जे सिल्क हे जे सिल्क बनवलं जातं किंवा कोकून बनवलं जातं, हा ही आळी बनवते. म्हणजे कोण बनवतं? लार्वा बनवतं. So silkworm is the larva, the active immature form of insect. Immature असतो, ह्या लार्वालाच परत पंख येतात, तो अडल्ट होतो. आधी कोण आहे तो? Larva. So the silkworm is the larva or caterpillar of the Bombyx mori moth. Bombyx mori moth हा काय करतोय लक्षात ठेवा, हा हा लार्वा त्याचं म्हणजे आपले जे आपण पुढे जे बघणार आहे टाइप्स ऑफ सिल्क, त्याच्यामध्ये मलबेरी जे आहे ना, मलबेरी सिल्क, तर ते मलबेरी सिल्क हा बॉम्बॅक्स बॉम्बॅक्स मोरी पासून हे केलं जातं. ठीक आहे, ह्याचा क्लास कोणता आहे बघा, तर मोस्टली हा खूप जास्त यूज होणारा सिल्कवर्म आहे. सो ह्याचं जे क्लास आहे मोस्टली सगळ्या सिल्कवर्मचा क्लास काय आहे? इन्सेक्टा, किंगडम ॲनिमालिया, ऑर्डर कुठल्या? लेपिडोप्टेरा. हे तुम्हाला एंटोमॉलॉजी मध्ये असेल परत. ऑर्डर लेपिडोप्टेरा आणि फायलम आर्थ्रोपोडा, फायलम आर्थ्रोपोडा. ठीक आहे, types of silkworm and silk बघूया आता. There are five major types of silk. किती आहेत? पाच प्रकारचे. There are five major types of silk for commercial Importance obtain from different species. Mostly I B P S ने ह्या पाच स्पेसीज वरती खूप वेळा क्वेश्चन विचारलाय आणि खूप मुलं हे वाचतच नाहीत, लक्षात ठेवा. सो बघा, जवळ हे पाच कुठले कुठले आहेत? Except mulberry, other varieties of silk are generally termed as a non mulberry silk. म्हणजे दोन प्रकारचे सिल्कवर्म आहेत किंवा दोन प्रकारचे सिल्क आहेत, मलबेरी सिल्क आणि नॉन मलबेरी सिल्क. पाच मधले एक कुठला आहे? मलबेरी सिल्क, आणि दुसरा कुठला आहे? जे मलबेरी सोडून बाकीचे त्याला non mulberry non non mulberry type of silk म्हटलेलं आहे. ठीक आहे, बघूया आपण ते. हे बघा, हे तर तुम्हाला मी नोट्स मध्ये पण हे सेम असं टेबलर फॉर्म मध्ये दिलेलं आहे. ह्याच्या बाहेरचा क्वेश्चन येणार नाही, मी तुम्हाला सांगतो. ह्याच्यामध्ये सगळे आतापर्यंत फुल आलेले क्वेश्चन पण ऍड केलेले आहेत. ह्याच्यामध्ये जे आपण क्लासिफिकेशन करतोय ह्याच्यामध्ये बघा, टाइप्स ऑफ सिल्क, तो कुठला तो टाइप्स ऑफ सिल्क वर्म, नंतर आपण बघणार आहे सायंटिफिक नेम काय असणार आहे त्याचं, आणि त्याची फॅमिली आणि त्याचा होस्ट, कुठल्या प्लांट वरती खाऊन तो सिल्क बनवतोय, ते त्याचे होस्ट प्लांट. होस्ट प्लांट वरती पण खूप क्वेश्चन आलेले आहेत. ठीक आहे, आता ह्या ऍक्च्युअली खूप मोठा टेबल आहे, ह्याच्यावरती पूर्ण बसलेला नाहीये, पुढच्या स्लाइडवरती निम्मा आहे. ठीक आहे, बघा आता पहिलं बघूया tie mulberry silk. Mulberry silk तर टाइप्स ऑफ सिल्क वर्म कुठला आहे? मलबेरी सिल्क वर्म म्हणायचं त्याला आपण. त्याचं सायंटिफिक नेम काय? बॉम्बॅक्स मोरी. त्याची फॅमिली बॉम्बेसिडी. बऱ्यापैकी बघा फक्त ह्याची बॉम्बॅक्स मोरीची फॅमिली आहे बॉम्बेसिडी, बाकीची सगळ्याची फिक्स फॅमिली आहे. ठीक आहे, म्हणजे फॅमिली आला तर ते तुम्हाला दोनच फॅमिली पाठ करायची. आता होस्ट बघा, हा मलबेरी प्लांट वरती ग्रो होतो. कुठल्या प्लांट वरती? मलबेरी, म्हणून त्याचं नाव काय दिलंय? Mulberry silk. हा, इथं इथं पण तुम्हाला क्लिअरली होईल. ठीक आहे, होस्ट प्लांट बघा कुठलं कुठलं आहे, हे क्लिअरली दिसतंय ना? थोडं झूम करावं लागेल. ओके, हे असं दिसतंय का? हा, तुम्ही बघा व्हिडिओ पॉज करून तुम्ही बघा, वाटलंच हा नोट्स मध्ये असणारच आहे, वाटलंच तुम्ही पॉज करून हे लिहून घ्या दिसत नसेल तर, कारण मला सगळं टेबलर फॉर्म मध्ये तुम्हाला एकत्र सांगायचं होतं म्हणून मी ते अशा फॉर्म मध्ये देतोय तुम्हाला. ठीक आहे, आता होस्ट प्लांट मलबेरी सिल्क हा कुठला कुठला प्लांट वरती तुम्ही ग्रो करू शकताय? तर बघा मलबेरी, त्याचं नाव आहे बघा Morus alba, Morus indica, Morus serrata, Morus lotifolia. तुम्हाला एवढं सायंटिफिक नेम नाही विचारणार, फक्त लक्षात ठेवा मलबेरी मोरस अल्बा हे most common used host plant आहे, त्याच्यावरती हा सिल्कवर्म खातो आणि काय करतो? सिल्क बनवतो. कलर ऑफ सिल्क कसा असतो बघा या मलबेरी सिल्कचा, व्हाईट किंवा क्रीम कलरचा असतो. ठीक आहे, ओरिजिन कुठला आहे ह्याचा? चायना. एरिया कुठे आहे? कर्नाटका जास्त, मगाशी आपण बघितलं लिडिंग स्टेट आहे चायना. नंतर अदर मध्ये बघा हायेस्ट प्रोडक्शन ह्याचा आहे ninety percent. Which of the following silk is having highest production? कोण आहे ते? मलबेरी सिल्क, किती? Ninety percent. पुढे कोण आहे आता? ट्रॉपिकल टसर.
टाईप ऑफ सिल्कवर्म कुठला आहे हा? Tropical tasar silkworm. Scientific name Antheraea mylitta. हा क्वेश्चन आलता बघा दोन हजार एकवीस ला हा क्वेश्चन आलता की ट्रॉपिकल टसर सिल्कवर्मचं सायंटिफिक नाव काय आहे, कुठला आहे तो? अँथेरा मायलेटा. ह्या पाचच्या पाच सिल्कवर्मचं सायंटिफिक नेम पाठ करायचं, सोपं आहे, लिहून काढायचं एकदा. नंतर फॅमिली कुठल्या ह्याची? सॅटोरिनिडी. सगळ्याची फिक्स आहे फॅमिली आता. ओके, फक्त मलबेरी सिल्कवर्मची बॉम्बेसिडी, बाकी सगळ्यांचे सॅटोरिनिडी. मला काय ते वाचा येत नाही, तुम्ही बघा ते काय आहे ते. होस्ट प्लांट कुठलं कुठलं याचं हे I am P आहे बघा, बेर, अर्जुना आणि साल. हा जो क्वेश्चन आला होता. आता ते कधी कधी तुम्हाला डायरेक्ट बेर हे कॉमन नेम आहेत, बोर, बेर, अर्जुना किंवा साल. कधी कधी सायंटिफिक नेम विचारतील तुम्हाला. बेरचं काय जिजिपस स्पेसिस, अर्जुना टर्मिनालिया अर्जुना आणि सालचं बघा शोरिया रोबुस्टा. अवघड क्वेश्चन आला तर तुमचं लक्षात असायला पाहिजे, म्हणून तुम्ही सायंटिफिक नेम पण लक्षात ठेवा. ह्याचा कलर कसला असतो टसर, ट्रॉपिकल टसरचा? ब्राउनिश टू कॉपरिश कलरचा आहे. ठीक आहे, ओरिजिन ह्याचं इंडिया आहे. एरिया बघा झारखंड आणि ओरिसामध्ये ह्याचं प्रोडक्शन जास्त आहे. पुढं आहे बघा टेम्परेट किंवा ओक टसर सिल्क. टेम्परेट म्हणजे तुम्हाला टेम्परेट म्हणजे कोल्ड क्लायमेटमध्ये ग्रो केला जातो. तर ह्याचं सायंटिफिक नाव काय बघा अँथेरिया पायरोली. ह्याचं काय होतं अँथेरिया मायलिटा. ह्याचं काय अँथेरिया प्रोएली. ह्याची फॅमिली सेम आहे. Host plant I M P oak, oak plant. Oak plant is a host for temperate tasar silk. म्हणजे हा वर्म जाऊन त्याच्यावरती खाणार आहे. होस्ट प्लांट झालं. ह्याचं कलर ऑफ सिल्क काय याचं ब्राउनिश टू ग्रेश. आता बघा ह्याच्यामध्ये काय कॉन्सेप्ट नाही, हे तुम्हाला लर्न करायचं, ठीक आहे, म्हणून मी पण ते वाचूनच दाखवतोय तुम्हाला. कलर ऑफ सिल्क आहे brownish to greyish, origin India, area काय ह्याचा सब हिमालयन स्टेट, कारण टेम्परेट एरियामध्ये आहे तो. पुढचा कोण आहे? मुगा सिल्क. मुगा I am P बघा, मुगा विचारलेला आहे, कारण प्राईड ऑफ आसाम म्हटलं जातं त्याला, आसाममध्ये ग्रो करतो हा आपण. टाइप्स ऑफ सिल्कवर्म कुठला आहे? Muga silkworm. Scientific name Antheraea assamen आसामाया. ठीक आहे, आसामवरनं कळते लगेच त्याचं नाव. फॅमिली सेम आहे. होस्ट प्लांट विचारले बघा ह्याचं A F O two thousand twenty two ला कुठला आहे? सोम सोलू ट्रीज. सोमचं सायंटिफिक नाव काय आहे? मिचिलस बोमायसिना. आणि सोलूचं काय आहे? लिस्टिया पॉलिमथिना. ठीक आहे, ह्याचा कलर बघा गोल्डन येलो हा विचारलाय. हा एकमेव आहे जो गोल्डन येलो कलर मध्ये येतो, म्हणून याला प्राईड ऑफ आसाम म्हटलंय. So which of the following silk shows golden yellow colour? कुठला आहे तो? मुगा, मुगा सिल्क. इंडियात ओरिजिन आहे, आसाममध्ये जास्त आहे, म्हणून प्राईड ऑफ आसाम म्हणतात. हे नोट्स मध्ये दिले तुम्हाला मी टेबलमध्ये, प्राईड ऑफ आसाम. पुढे एरी सिल्क. एरी म्हणजे एरंडे असतं ना, एरंडे, एर आपल्या गावाकडे आपलं एरंडे असतं, कॅस्टर असतं, त्याच्यावरती ग्रो होणार आहे हा. मग त्याला नाव दिले एरी सिल्कवर्म. सायंटिफिक नाव काय आहे सिल्कवर्मचे? हा फिलोसॅमिया रिसिनी, फिलोसॅमिया रिसिनी.
फॅमिली सेम आहे. ह्याचं होस्ट प्लांट कॅस्टर आहे, विचारू शकतात बघा. So Eri silkworm are grow on dash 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 castor plant, Ricinus communis. ह्याचा कलर काय सिल्कचा? ह्याचा व्हाईट टू पेल व्हाईट असतो. व्हाईट टू पेल व्हाईट महाकुट बघितला आपण, मलबेरीचा बघितला. ठीक आहे. मलबेरीचा काय व्हाईट टू क्रीम कलरचा आहे आणि इरीचा कसा आहे? व्हाईट टू पेल व्हाईट कलरचा आहे. ठीक आहे. ह्याचं ओरिजिन इंडियाचा आहे आणि हा पण आसाम, बिहार आणि वेस्ट बेंगॉलला ग्रो केला जातो. ठीक आहे. हे पाच सिल्कवॉर्म मधनं मी तुम्हाला फिक्स सांगतो, एक क्वेश्चन येणार. ठीक आहे. हा टेबल पाठच करायचा, रट्टा मारायचा डायरेक्ट, ह्याच्यातला कुठलाच पॉईंट मिस करू नका. ठीक आहे. ओके, हे झाले आपले types of silkworm. Okay, silkworm झालं. <clears throat> आता आपण बघूया ऍक्च्युली लाईफ सायकल कशी असते ह्याची. ओके, आपण लाईफ सायकल हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया आपण. ठीक आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लाईफ सायकल आणि प्लस सिल्कवॉर्म कसं, त्यातनं सिल्क कसं बाहेर काढलं जातं ह्या गोष्टी बघूया आपण. ठीक आहे. म्हणजे छोटे छोटे व्हिडिओ का बनवतोय, तर आपल्याला एक तासभर व्हिडिओ बघून बसायची बसायचा कंटाळा येतो. तर तुम्ही ते वीस पंचवीस मिनिटं जे बघताय, हा व्हिडिओ खूप छान बघून तुम्ही ते नोट्स लगेच वाचून काढायचे, लगेच दुसरा व्हिडिओ तुम्हाला येणार, त्याच्यामध्ये तुम्हाला काय असणार आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बघणार आहे की हे सिल्कवॉर्मची लाईफ सायकल कशी असते आणि तुम्ही सिल्क कसं बनवतात. ठीक आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओ पर्यंत, तोपर्यंत छान अभ्यास करा. Thank you.